नमस्कार, Maharashtra Vruttdarshan News मध्ये आपलं स्वागत आहे. मी पूनम फडतरे. संजय काका पाटील तुम्हाला लोकांचे प्रश्न मांडायला दिल्लीत पाठवले आहेत, सांगलीत गुंडगिरी आणि दादागिरी करण्यासाठी पाठवले नाही. कमरेला बंदूक लावून फिरले की खूप धाडसी झालं असं तुम्हाला वाटतंय का? संजय काका तुमची दादागिरी तासगावात येऊन आम्ही मोडणार असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विशाल पाटील यांनी दिला आहे.
तुम्ही खासदारांचे आपला रिपोर्ट कार्ड तपासा. किरकोळ असे 100-150 प्रश्न विचारले असतील, कुठल्याही विषयात त्यांचा सहभाग नाही. अहो, तुम्हाला दिल्लीला पाठवले खासदार म्हणून लोकांचे प्रश्न मांडायला. सांगलीत दादागिरी आणि गुंडगिरी करायला तुम्हाला लोकांनी निवडून दिलेलं नाही. परवा बोलले, आमचा संघ बघितलाय, आता जंग बघा. आता जंग म्हणजे धाडसी जरा बोलणं झालं. मला त्यांना विचारायचं आहे, तुमचा जंग म्हणजे नेमका काय? कमरेला बंदूक लावून फिरलं म्हणजे काय खूप धाडसी झालं असं तुम्हाला वाटतंय का? सुमनताईंसारख्या महिलेला कार्यालयात कोंडून बाहेर दगड टाकणं म्हणजे तुम्हाला काय धाडस वाटतंय? ही तुमची मर्दानगी म्हणायचं का? तुमच्या जंगाला आम्ही घाबरत नाही. ही दादागिरी तुमची आम्ही तासगावात येऊन मोडणार. सांगलीपर्यंत तुमची आता चालायची नाही. वसंतदादांच्या जिल्ह्यात दादागिरी फक्त वसंतदादांच्या प्रेमाचीच चालते. ही सांगलीची जनता तुम्हाला आता दाखवल्याशिवाय राहणार नाही.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Maharashtra Vruttdarshan News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.